नमस्कार मित्रांनो, मी विनोद सावंत. मित्रांनो, आज आपण अ, रेवनाळ अण्णासाहेब लोखंडे सर यांच्या आंबा बागेमध्ये आज आपण छाटणीसाठी आलेलो आहोत. सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी आपण ह्या बागेची पूर्ण छाटणी घेतलेली आहे. गेल्या वर्षी छाटणी आपल्या ग्रुपकडूनच केली होती. थांबा जरा. तर मित्रांनो, गेल्या वर्षी आपल्या ग्रुपनं छाटणी केली होती. आपण सराकडनं जाणून घेऊया की छाटणी गेल्या वर्षी केल्यानंतर अ, ह्या वर्षी माल किती निघाला आणि मालाची साईज आणि माल किती टक्के झाडाला लागला ते आपण सराकडनंच जाणून घेऊया. बोला.
मी बोलू <laughs> आता काय नाही.
हा, बोला.
गेल्या वर्षी मी केशव सावंत यांच्या ग्रुपकडून आंब्याची छाटणी करून घेतलेली होती आणि आंब्याची विरळणी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केल्यामुळं अ, डिसेंबरमध्ये आंब्याला मोहर आला आणि सेटिंग पण व्यवस्थित झालं. आंब्याची साईज चांगल्या पद्धतीनं झालेली होती आणि सर्वसाधारणपणे आंबा घालवत्या वेळी अ, अपेक्षेपेक्षा जास्त टन माल मला या बागेतून मिळालेला आहे. साडेतीन ते चार टन माल निघाला आणि दर काय असा चांगल्या पद्धतीने मिळालेला नाही, पण त्या पद्धतीनं म्हणजे साधारणपणे एका साडेतीन ते चार लाख रुपये मला या बागेतून उत्पन्न मिळाले आणि त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी केलेले होते. या ग्रुपनं यावर्षी मी छटणीला छटणी त्यांनी केलेली आहे आणि ती छटणी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी केलेली आहे.
तर मित्रांनो, बागेची पूर्ण छाटणी झालेली आहे आणि क- सरांनी छाटणीविषयी आपला अनुभव किंवा ह्या ग्रुपकडनं छाटणी कशी केली जाते, छाटणी अतिशय व्यवस्थित होते का छाटणी कुठं तर चुकते की क्लिअर सराने त्यांनी सांगितलेले आहे की बागेची छाटणी व्यवस्थित अ, केली जाते. तर मित्रांनो, अ, आपल्याही बागेची अशी अ, केशर आंबा या बागेची छाटणी करायची असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा. मी विनोद सावंत, धन्यवाद.